नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे D B N exam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नोटीस आलेली आहे, बघून घ्या. नोटीस आलेली आहे मित्रांनो, High Court Bombay District Court recruitment process दोन हजार तेवीस for the post of stenogra stenographer, junior clerk and peon हमाल. नोटीस बघा, एकवीस मे दोन हजार चोवीसमध्ये नोटीस दिलेली होती. त्याच्यानंतर ऑर्डर नऊ जुलै दोन हजार चोवीसमध्ये पासआउट झालेली होती. मित्रांनो, नोटीसमध्ये असं लिहिलेलं आहे मित्रांनो, याद्वारे कळवण्यात येते की माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार अपील क्रमांक अकरा तीनशे एकावन्न दोन हजार चोवीसचे विशेष रजेची याचिकाचे फेटाळून लावल्याबद्दल आनंद होत असून म्हणून दिनांक एकवीस मेची नोटीस केंद्रीय ऑनलाईन भरती प्र भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसशी संबंधित स्थिती कायम ठेवण्यासाठी दोन हजार चोवीस लागू नाही आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस पुन्हा सुरू करण्याचे निर्देश दिल्याने आनंद झाला आहे आणि तशीच ती पुन्हा सुरू करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहे.
डायबेटिसला कोणासाठी चेतना घरामध्ये पडत ना, काहीच मॅटर नाही करत. मानसोपचार सगळं होते, मानस तरी पण तुमच्यावर विश्वास झोपले पण शकतात. सगळं विश्वास हा त्या गोष्टी जोडल्या पाहिजे.
मित्रांनो, खूप ज्या विद्यार्थ्यांना आतुरतेनं वाट बघत होत एक्झाम दिल्याच्या नंतर रिझल्ट कधी मिळणार, तर लगेच काही दिवसामध्ये तुम्हाला याची नाही का सेकंड आन्सर शीट पण मिळेल मित्रांनो आणि काही दिवसामध्ये त्याची फायनल लिस्ट पण मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, आतापर्यंत चॅनलला जॉईन झालं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा, लाईक करा, सबस्क्रायबर करायला विसरू नका.